नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सहर्ष स्वागत. केवळ आकर्षण की प्रेम? प्रेम काय असतं आणि आपल्याला ते काय बरं देतं? खरं तर प्रेम करणं ही नैसर्गिक गरज आहे, पण ते जेव्हा जबरदस्तीने किंवा अधिकारवाणीने, अधिकाराच्या भाषेत केलं जातं तेव्हा ती हिंसा ठरू शकते. माणसा माणसातील प्रेम हे माणुसकीच्या नात्यावर आधारलेलं असायला हवं. तरुणपणात होणारं जे प्रेम असतं ते कधीकधी केवळ आकर्षण असू शकतं आणि असं हे आकर्षण कधीकधी ते प्रेमातही रूपांतर होतं, नाही असं नाही, पण जेव्हा ते केवळ आकर्षण राहतं तेव्हा त्या नात्यात समस्या उद्भवू शकतात. प्रेमात दुसऱ्या व्यक्तीबद्दल कदर आणि आदर असतो. प्रेमात दुसऱ्या व्यक्तीच्या मनाचा, त्यांच्या इच्छांचा विचार केला जातो आणि त्याचा स्वीकारही केला जातो. म्हणजेच एखाद्यावर आपलं प्रेम असेल पण त्या व्यक्तीने जर सांगितलं की त्याचं प्रेम नाही तर त्याच्या ह्या नकाराचाही स्वीकार खऱ्या प्रेमात केलेला असतो. प्रेम करण्याचा प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. प्रेम हे फक्त दाखवण्याचे नसते तर ते मनापासूनची ती एक भावना आहे. प्रेमाचं नातं हे बनवावं लागतं आणि त्यासाठी आदरासोबत त्यासाठीचा पुरेसा वेळ देणं, काही वेळा काही त्याग करणं याचा सुद्धा समावेश असतो. आणि हे सर्व दोन्ही व्यक्तींकडून व्हावं लागतं, एकतर्फी होता कामा नये. दोघांनी मिळून संपन्न होणं म्हणजे प्रेम होय. त्यासाठी संयम, विचारांची देवाणघेवाण, सुसंवाद आणि दुसऱ्याचं ऐकून घेण्याचा आणि समजून घेण्याची तयारी या सर्वांची गरज असते. प्रेमात शारीरिक आकर्षणाचाही सहभाग असतो हे खरं, पण तेवढंच केवळ प्रेम नव्हे हे लक्षात घ्यायला हवं. प्रेम आणि आकर्षण याचा जर फरक आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर प्रेम हे सावकाश होणारी गोष्ट आहे, तर आकर्षण हे क्षणिक आणि झटकन असं वाटणार आहे. प्रेमात विचारांची देवाणघेवाण, क्षमाशीलता, संयम, चिकाटी, एकमेकांना त्या प्रेमातून समृद्ध करण्याचा प्रयत्न या सर्वाचा सहभाग असतो. आकर्षणात मात्र तात्कालीन भावनांचा प्रभाव, स्वार्थीपणा, अवास्तव अपेक्षा तसंच अधीरपणा असतो. प्रेमाने माणूस समृद्ध बनू शकतो तर आकर्षणाने उद्ध्वस्त होऊ शकतो. प्रेम हे जास्त काळ टिकणारं असतं, आकर्षण कदाचित क्षणिक आणि काही थोडाच काळ टिकणारं असू शकतं आणि मग ते लवकरच कमी कमी होऊ शकतं. आता आपण जर बहुतेक वेळा शारीरिक आकर्षण जर असेल तर आपण असा विचार करतो की शरीरात बदल होत असतात वयानुसार शरीर बदलत असतं, त्यामुळे ते शारीरिक आकर्षण जर केवळ बाह्य स्वरूपाचं असेल तर अर्थातच ते नंतर कमी होणार आणि मग ते कमी झालं आणि ते केवळ आकर्षण राहिलं असेल आणि ते जर प्रेमात रूपांतर झालेलं नसेल तर त्यामधून त्या नात्यात समस्या उद्भवू शकतात. प्रेमात पडणं यात काही वावगं नाही, पण हे खरं प्रेम आहे की फक्त आकर्षण ह्याची तपासणी करून घेणं महत्त्वाचं आहे. प्रेम करूया, आपले नातेसंबंध समृद्ध करूया. माणुसकीच्या पायावर आधारलेलं प्रेम एकमेकांना समजून घेणारं असतं, प्रसंगी नकाराचाही स्वीकार करणारं असतं, हे लक्षात ठेवूया. माणसा माणसातील प्रेम वाढत जाईल अशी आशा करूया आणि तसे प्रयत्नही करूया. आज इथेच थांबते. तुमच्याकडून तुमच्या प्रतिसादाची अपेक्षा. तुम्हाला हा भाग कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर इतरांना शेअर करा. आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल Samvaad vaahini तर जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. आज इथे थांबते. भेटू पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.